कसं वाटतंय?
अहो हे काय नवीनच आहे.
लय कडेला पाय नेऊ नका, कडेला लय पाय नेऊ नका.
हा? अहो त्याच्यावर पाय येई नाही मला. पण भारी आहे ना.
काय हाय असं जातंय यानं, कशाला पाहिजे? हे आहे बघा बुलेट ट्रेन. तर आज आपण यातनं प्रवास करायचा आहे. कसं वाटतंय बुलेट ट्रेन मध्ये बसून? हा,
हे तर बघायचं
कसा आहे नजारा मित्रांनो, एकदम भारी आहे का नाही?
काय
बुलेट बुलेट ट्रेन मध्ये बसून सफर चालू आहे बघा.
हा काय चालू आहे?
फिरायला बघायला कसं वाटतंय कसं नाही, एकदम दाब दाब मस्त वाटतंय का नाही?
बोला बोला.
तोंडाक तोंडाक एकदम मस्त बाकी दिसतंय. कसं आहे बघा.
अहो बिल्डिंग
आणि इकडं बसले बघा ही.
बिल्डिंग कसले मोठे मोठे होते. अहो अहो तिकडे तिकडे बिल्डिंग बघा किती मोठे. ही दाखवा गे आम्हाला, दाखवा गे. आम्ही कुठे बसलो या?
हा.
हा आम्हाला दाखवा ना मित्रांनो, ती कुठली बुलेट ट्रेन आहे, बुलेट ट्रेनच्यात बसलोय आम्ही सगळे. हा काय भारी वाटतंय मित्रांनो, खरंच जीवाची मुंबई झाली बरं का आज. हा मित्रांनो बघा बरं बसलोय आता. आणि खरं म्हणजे आम्ही येतच नव्हतो बरं का, पण काकांनी लय म्हणजे हे केलं, चला म्हणलं एक वेळ जाऊन शिना येऊया म्हणून काकांनी आता काकांमुळे खरं ह्याच्यात बसलो आम्ही. तर काका तेव्हा तिकडे उभा आहे. काकांनी आणलं बसवलं, बस म्हणलं बघ कसं आहे कसं नाही, जरा फिरून बघा कसलं कसलं भारी दिसतंय बाबा. कसलं भारी. काय रे बाबा? निसर्ग सगळं वेगळाच दिसतोय मित्रांनो. लय भारी दिसतंय अहो खरंच. आपल्याला कौतिक वाटतंय, आपण पहिल्यांदा बसलोय त्यामुळे आपल्याला नवल वाटतंय. तिकडं जे रोज बसते ते त्यांना नाही काय वाटणार, पण आपण कसं आहे, आपण असताना आहे खेड्यातली माणसं आणि आज मुंबईत आलो त्यामुळे जरा नवीन वाटतंय, कौतिक वाटतंय. काय जे दिसल त्याला बघून ओरडते या, तिला लय भारी वाटतंय.
कसल्या बिल्डिंग व्हायच्या बाया, वर मान करू करून बघितलं तर दिसत नाही ते.
आणि
बाया हे खालचं कसलं भारी आहे की, कसलं सजवलं या, कसलं गोड झालं. हॉटेल आहे का ही बाया ती? अगं हॉटेल आहे हॉटेल.
होते
चला म्हणा पप्पाला घेऊन हॉटेलमध्ये त्या जेवायला.
वाटते ग.
ट्रेन बुलेट ट्रेन आहे, बुलेट ट्रेन
हा बुलेट
बुलेट ट्रेन सगळं सांगायचं आम्ही बुलेट ट्रेन मध्ये बसलो.
आयो इतकी इथं कलर आहे, इतकी कलर आहे बघ तिकडं.
हम्म कुठं कसले मग घेऊन येऊ आणायची बाया आपल्या हा का?
नाही गाड्या दिसते मला पण.
हो कसले बिल्डिंग तो माना वर करू करून बघत होते तर वर.
कसं यायला लागली ते. आज आयुष्यात पहिल्यांदा बघा लेफ्टनं आलो हे अशा. आणि मोनो कसले ट्रेन आहे, त्या ट्रेन मध्ये बसलो, इतकं एन्जॉय झालंय बोलायचं काम नाही.
लय भारी.
आणि हे झालंय आमच्या या सासरे बुवामुळं.
सासरे बुवामुळे झालं एवढं सगळं. चला तिकडून जाय.
तर चला तिकडं बसू, ट्रेन कुठनं येते कशी काय बघू.
ए बाबा थांबा, चला चला बसा बसा. खाऊशी ना. हा हिला लागल्या त्या भूक आल्या आल्या दिलं हे बघा. तर इकडं चालू आहे काकूच बा स्वयंपाक करायचं तयार, भाजी ही बनवली, तर चपाती चालू आहे. ह्या इथं करून काय ठेवले. मग स्वतः कसं वाटतंय कसं नाही सांग आता.
मला तर भारी वाटत.
थकवा किती आलाय किती नाही? आ
थोडी एनर्जी आलती बरं का, काकून पोहे केलं खायला, ते पोहे खाल्लं मग कुठं तर असं एनर्जी आलती.
हा हा बरं वाटलं
मस्तपैकी चहा ती दोन वेळा केलता बरं का, आलं टाकून मस्तपैकी चहा केलता. अशी एनर्जी आलती. अजून आम्हाला काकाने परत फिरवायला नेलं बघा मोनो मोनोरेलमध्ये.
फिरायला ने.
काय अहो ती तसलं ती शिडी नसते का चढायच्या, ती नवीनच आले अजून.
हा
आणि मी व्हिडिओ मध्ये ती बघितलं होतं, पण आज प्रत्यक्षात त्याच्यावर चढून उतरून आली. भीती वाटत होती पण जुळलं तर तसं
कसं चढायचं कसं नाही. आ ते वर पळतंय का कोणा, आम्ही ते काहीच कळेना आम्हाला. पुरीला धरावं का त्या साडेसनी धरावं काहीच कळेना.
साडीच धरावं, साडी धरायची सुद्धा अवघड नाही, साडी सुद्धा अडकली सुद्धा बरं का.
हा
आम्ही पण त्या व्हिडिओ मध्ये बघितलं या अडकली.
सहसा अशा गोष्टी आहेत त्या, म्हणजे असं प्रत्यक्ष न करता असं म्हणजे व्हिडिओ मध्ये मला म्हणताय मी लय दमली, तुम्ही काय लय कमी दमलाय?
काय
चेहरा सांगतोय तुम्हाला की आम्हाला किती दमलाय तुम्ही.
अगं लय दमली मी पण, पण आता हातपाय तोंड धुते, जरा बरं वाटायला म्हणलं जरा शांतपणे बसावं. अजून टेन्शन आलंय तरी रेल्वेत बसायचं, ते अजून हलतंय, ते कधी घरी जाईन आणि कधी नाही असं झालं. या घरनं सारखं फोन यायला लागले तर या लवकर या लवकर या. तर आता रेल्वे आहे आठ साडेआठ वाजता किंवा साडेआठ नऊ वाजता आहेच. मग आता बघा उरकून इथनं जायचं. काकांनी पण फिरवून नाही मस्तपैकी आणलं, जरा बाहेरचा परिसर इथला दाखवला, भारी वाटलं. आपल्याला काय इथलं माहिती नाही एकदम जाणं किंवा बघणं. आणि नसतं काकाने नेलं तर तिथपर्यंत आपण गेलो पण नसतो आणि बस त्यात बसलो पण नसतो आणि आपल्याला माहिती पण पडलं नसतं. कशाच्या का कारण होईना पण आलो बघितलं आणि आता जायची वेळ आली. येताना मस्त आनंद होता, पण आता जाताना जायचं आहे, घरची पण ओढ लागली या, लेकरं आहे ती घरी, गुरं ही सगळी सोडून आली या, त्याची पण काळजी आहे. आणि मेन म्हणजे बघा ह्या दोन दिवसात ताईनं एक लय दमवलंय, लय म्हणजे लय दमवलंय. आता बसली तिच्या मांडीवर, वाद घालती भांडती रडती. तिला तर काय म्हणायचं, तिला पण अवघडल्यावानी झाले, कधीच नाही पहिल्यांदा रेल्वेत बसल्यामुळं तिला लय अवघडल्यावानी झाले.
सगळ्या रानानं पळलेलं ते आता थोडं वाहन आलं की लगेच आपण घेतो ओढून.
हा आपलं आ तिला हे करावं लागतंय. तिथं कसं मोकळं पटांगण आहे सगळीकडे, कुठं फिरल तिकडं फिरल, तिथं काय तिला कोण अडवत नाही. पण इथं तसं नाही ना करून चालत, शेरशिटी आहे करून चालत नाही तसं.
हम्म.
हा काय लावलंय इथं, काय गोष्ट आहे का? मुलगाची मी दमली या.
आता आम्ही पण दमले म्हणून हुंकारे हुंकार चाललाय. तर
तिला बोलव तिकडं,
ताई या इकडे ये. गेलं गेली इथे, तिला माहित झालंय आता सगळं.
गेली बघ बाहेर येते का? सगळं माहित झालंय तिला, बघितलंय तिला,
हा त्या आजीनं सगळं ट्रेन केलंय तिला दोन मिनिटातच.
आजीनं सगळं ट्रेन केलं.
म्हणते त्या काकूंचा स्वभाव पण एक नंबर आहे बरं का. लहान लेकरांची तर लय आवड आहे त्यांना, लगेच आवडते ती ना,
लय माया लगेचच मिसळून जातात लगेच,
लगेच आवड म्हणजे लगेच विसरून जाते.
लगेच मिसळून जाते का माणसाची माया प्रेम वेगळंच आहे ग.
मग नाही त्यांच्या बोलण्यावरनं ती लगेच समजून येत.
आपलं ते आपलं केलंय कशाला बोलल्यावर राहते, त्यांच्या चेहऱ्यावर लगेच ओळखू येते किती माया किती प्रेम आहे.
हम्म
गेल्या बघायला कुठे गेली, आली का?
तिला काय तर सांगते ते.
<laughs> ताई बास की अगं बास.
<laughs> गावा.